नमस्कार, आपलं Karjat News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण मागील भागामध्ये विपश्यना म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. हा विषय समजून घेत असताना आपण विपश्यना म्हणजे काय, विपश्यना साधना कशी करायची, अर्ज कुठे आणि कसा करायचा, साधनेला गेल्यावर नक्की काय शिकवतात, साधनेला जाण्यासाठी कोणते साहित्य पाहिजे, दैनंदिन वेळापत्रक कसे असले पाहिजे, हा विषय आपण समजून घेतला. आणि या विषयाला, या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आता आपण विपश्यना म्हणजे काय भाग दोनमध्ये आपण या विषयाला सुरुवात कर करीत आहोत. विपश्यना आपण माहिती घेतली की विपश्यना ही विद्या भारतातील प्राचीन विद्या आहे. जवळजवळ अडीच हजार वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी या विद्येचा शोध लावला आणि त्यानंतर गुरु शिष्य परंपरेने ही विद्या जिवंत ठेवण्याचा प्रमाणात काम झालेलं आहे. आता ही पद्धत नेमकी कशा पद्धतीची आहे ते आपण समजून घेणार आहोत. या विपश्यनेमध्ये आपल्या नाकाद्वारे नैसर्गिक आपला जो श्वास आहे त्या श्वासाकडे तटस्थपणे पाहण्यासाठी ही विद्या आपल्याला शिकव. आपण जेव्हा नाकाद्वारे नैसर्गिक श्वास घेतो, तो श्वास घेता घेत असताना आपण कोणताही शब्द, रंग, रूप, आकृती त्या श्वासाबरोबर जोडू नये. कारण याद्वारे आपण जर अशा पद्धतीचा शब्द असेल, रंग असेल, रूप, आकृती असेल जोडली तर आपले मन एकाग्र होईल, पण मनातील विकारमुक्त होणार नाही. आणि म्हणून या शिबिरामध्ये आपल्याला सांगितलं जातं, जेव्हा नैसर्गिक श्वास घ्या, नैसर्गिक श्वास घ्या, त्याबरोबर आपण कुठलाही शब्द, रंग, रूप, आकृती जोडू नये याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे आणि तशा पद्धतीच्या सूचना आपल्याला दिल्या जातात. भारतामध्ये विपश्यना विद्या सुरू करण्याचं मोठं काम आपल्या सर्वांना माहिती आहे की आचार्य सत्यनारायण goenka गुरुजी यांनी ही विद्या भारतामध्ये आणली. ही खूप मोठ्या प्रमाणात आता जगभरामध्ये शिकवली जाते. आता goenka गुरुजींच्या माध्यमातून त्यांच्या ऑडिओ असतील, व्हिडिओ क्लिप असतील, त्याद्वारे प्रत्येक सेंटरमध्ये ही विद्या त्यांच्या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपमधून शिकवली जाते. या साधनेचं आपण मूळ जर पाहिलं, त्याचं लक्ष काय ते जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की चित्ताला विकारमुक्त करायचं आहे, निर्विकार बनवायचं आहे आपल्या मनाला. तर अशा पद्धतीचं या विद्या शिकवण्यापाठीमागचं मोठं लक्ष आहे. तर आपण पाहूया की दहा दिवसाच्या शिबिरामध्ये आपण नेमकं काय शिकवलं जातं काय ते आपण पाहूया. या दहा दिवसाच्या शिबिरामध्ये आपल्या लक्षात येईल की आपल्याला पहिल्या स्टेजमध्ये आनापान ही शिकवलं जातं, त्यानंतर प्रत्यक्षात विपश्यना शिकवली जाते आणि तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला मंगलमैत्री शिकवली जाते. अशा पद्धतीने तीन प्रकारे ही विद्या आपल्याला या दहा दिवसाच्या शिबिरामध्ये शिकवली जाते. तर आता आपण पहिल्यांदा पाहूया की आनापानामध्ये नेमकं काय शिकवलं जातं. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला जो श्वास असतो, आपण जो नाकाद्वारे श्वास घेतो त्या नाकाच्या त्रिकोणी भागाकडे फक्त आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि आपला श्वास जो आपण नैसर्गिकरित्या आतमध्ये घेतो आणि बाहेर सोडतो, तर ही जी प्रक्रिया असते श्वास घेण्याची आणि सोडण्याची, तर त्या श्वासाकडे आपल्याला तटस्थपणे पाहायला आनापानमध्ये आपल्याला शिकवलं जातं. आणि त्यानंतर जसं जसं आनापानामध्ये आपला प्रगती होईल तसं तसं आपल्या मन अगदी सूक्ष्म आणि एकाग्र बनायला मदत होते. आणि त्यामुळे काय होतं की आपल्या मनातील जी काही मलिनता असते, जे विकार असतात ते दूर होण्यासाठी मदत होते. म्हणजे पहिल्या भागात आपण दहा दिवसाच्या शिबिरामध्ये पाहिलं की पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला आनापान शिकवलं जातं. त्यानंतर दुसरा टप्पा आहे तो प्रत्यक्षात विपश्यना शिकवण्याचा. आता विपश्यना साधनेमध्ये नेमकं काय शिकवतात ते आपण थोडक्यात पाहूया. आपल्याला या विपश्यना साधनेमध्ये शिकवलं जातं, आपण जेव्हा बस ध्यान साधनेसाठी बसलेलो असतो तेव्हा डोक्याच्या मध्यभागापासून ते पायांच्या बोटापर्यंत आपल्याला शरीराचं निरीक्षण करायला तिथे शिकवलं जातं. या शरीराचं निरीक्षण करत असताना आपण त्याला म्हणतो की आपल्या शरीराची आपण यात्रा करतो. म्हणजे आपला जो डोक्याचा मध्य भाग आहे, मेंदूचं ठिकाण आहे, तिथून ते आपल्या पायांच्या बोटापर्यंत आपण पूर्ण शरीराचं निरीक्षण करत असतो. आणि या निरीक्षण करत असताना एक लक्षात ठेवलं, आपले डोळे हे बंद असतात आणि फक्त आणि फक्त आपण संवेदना आपल्या कुठे जाणवतात का या संवेदनाकडे आपण त्यांचा अनुभव घेत असतो. आणि ही वरतून प्रक्रिया झाल्यापासून झाल्यानंतर म्हणजे डोक्याच्या मध्यभागापासून ते पायाच्या बोटापर्यंत ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग पुन्हा आपल्या पायाच्या बोटापासून ते आपल्या श डोक्याच्या मध्य भागापर्यंत ही प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाते. म्हणजे वरपासून ते पायाच्या बोटापर्यंत आणि पायाच्या बोटापासून ते डोक्यापर्यंत अशा पद्धतीची यात्रा या आपल्याला शिकवली जाते विपश्यनामध्ये. आणि या विपश्यनेमध्ये आपण पाहिलं असेल की फक्त आपल्याला कुठल्याही पद्धतीच्या संवेदना ज्या जाणवतात त्या संवेदनाकडे आपल्याला संवेदनाकडे आपल्याला साक्षी भावाने, समते भावाने पाहायला शिकवलं जातं. तर अशा पद्धतीची ही विपश्यना प्रक्रिया जसे जसे आपल्याला सूचना या दिल्या जातात आपल्याला ऑडिओच्या माध्यमातून, तशा पद्धतीच्या सूचनांचं आपल्याला पालन केलं जातं. आणि आपण पाहिलं की मग सामूहिक साधना असेल किंवा आपल्याला ज्या ज्या साधनेसाठी वेळ ठरवलेल्या आहेत त्या त्या वेळेत आपल्याला त्या कराव्या लागतात. आणि ही विपश्यना साधना झाल्यानंतर आपल्याला शेवटचा म्हणजे तिसरा भाग आहे तो मंगलमैत्रीचा. आणि मंगलमैत्रीचा भाग हा आपल्याला शिकताना खूप खूप म्हणजे खूप आनंद असतो. विपश्यनाच्या शेवटच्या दिवशी मंगलमैत्री शिकवली जाते. यामध्ये आपण जर पाहिलं तर मनामध्ये एकदम करुणेचा भाव आपल्या निर्माण झालेला असतो, एकमेकांबद्दल मैत्री भाव निर्माण झालेला असतो आणि आपलं पूर्ण संपूर्ण शरीर करुणेने पूर्ण गदगदून गेलेलं असतं. तर मैत्री भावना शिकवल्यानंतर आपल्याला आर्यमौन आपलं हे शिथिल होतं आणि आर्यमौन शिथिल झालं तर त्यानंतर आपण इतरांशी संवाद साधू शकतो, एकमक एकमेकांशी बोलू शकतो. परंतु आपल्या जोपर्यंत दहा दिवसाचं शिबिर पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला एकमेकांना स्पर्श करायला त्या ठिकाणी सक्त मनाई आहे. त्यानंतर आपण आपल्या रूमवर बोलू शकतो, परिसरात बोलू शकतो, पण धम्म हा हॉल या ठिकाणी बोलण्यास आपल्याला मज्जाव केला जातो. त्याचबरोबर आपल्याला शेवटच्या दिवशी आपलं जे काय मोबाईल असेल, आपले जे काय लॉकरमध्ये साहित्य ठेवलेले असेल ते घेण्याची आपल्याला परवानगी मिळते, परंतु प्रत्येक सेंटरच्या वेळेनुसार ते दिलं जातं. हे मोबाईल आपल्याला मिळाल्यानंतर आपण मोबाईल घेतो, चालू करतो, परंतु तो मोबाईल देखील आपण आपल्या सेंटर, आपले जे ध्यान साधना कक्ष आहे, आपलं धम्म हॉल आहे, त्या ठिकाणी आपल्याला बोलण्यास परवानगी नसते. त्यामुळे मोबाईल जरी मिळाला तरी आपण इतरांशी संपर्क साधू साधू शकतो, परंतु धम्म हॉलच्या बाहेर. तर अशा पद्धतीनं आपल्याला तीन पद्धतीनं तीन प्रकारे आपल्याला दहा दिवसाच्या शिबिरामध्ये विपश्यना शिकवली जाते. पहिल्या टप्प्यात आपण पाहिलं की आपल्याला आनापान शिकवला जातो, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला विपश्यना शिकवली जाते आणि तिसऱ्या टप्प्यात आपल्याला मैत्री भावना शिकवली जाते. तर अशा पद्धतीनं आपल्याला दहा दिवसाच्या शिबिरामध्ये हे शिकवलं जातं. मित्रांनो, आपण अगदी थोडक्यात हा विषय समजून घेण्याचा भाग दोनमध्ये प्रयत्न केलेला आहे, परंतु पुढच्या आपल्या भाग तीनमध्ये आपण विपश्यनामध्ये अधिक माहिती जाणून घेणार आहोत. अगदी सखोल माहिती आपण विपश्यनेसंदर्भात जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण भाग दोनमध्ये फक्त एक आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, विपश्यना पूर्ण समजून घेतलेली नाही. त्यामुळे आपल्याला भाग तीन देखील आपल्याला पाहायचं आहे आणि नेमकं विपश्यना साधनेमध्ये नेमके कशा पद्धतीची ही साधना सुरू असते, कशा पद्धतीचं काय शिकवलं जातं आहे व्हिडिओ क्लिपद्वारे, ऑडिओ क्लिपद्वारे, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे आपण जर नवीन असाल तर आपण आपल्या या आपलं कर्जत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपल्यासाठी आणखी नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.